ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बिरदेव वाचनालय मंडळाच्या मानाच्या पालखीचे पूजन करून इचलकरंजीतील श्री विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ. गणरायाचा अखंड जयघोष, झांज पथक आणि बेंजोचा निनाद, ढोल ताशाच्या कडकडाटावर ठेक्याने भरलेला उत्साह आणि भव्य दिव्य चित्त आकर्षक गणेश मूर्ती आणि आकर्षक आरास अशा विविध रंगी भावपूर्ण वातावरणात दहा दिवस विराजमान श्री गणरायाला अखेरचा निरोप देण्यात आला. शहर वाहतूक नियंत्रण शाखा शिवतीर्थापासून परंपरेनुसार मानाच्या श्री बिरदेव वाचनालय मंडळाच्या मानाच्या श्री पालखीचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून इचलकरंजीतील श्री विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला.
खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, प्रांताधिकारी दीपक शिंदे, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे आदी मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर इचलकरंजी पोलीस दलाच्या श्रींचे पूजन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी सुद्धा गाण्यावर ठेका धरत नृत्याचा आनंद लुटला. यावेळी अप्पर तहसीलदार महेश खिलारे, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, मदन कारंडे, शशांक बावचकर, राहुल खंजिरे, अनिल डाळ्या, प्रकाश मोरबाळे, राजू आलासे, महादेव गौंड, सदा मलाबादे, अश्विनी कबुडगे, शशिकला बोरा, सुवर्णा शहा, ध्रुवती दळवाई आदी मान्यवर उपस्थित होते. विसर्जन मार्गावर इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी, युवा महाराष्ट्र सेना, मुस्लिम वेलफेअर असोसिएशन, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, मारवाडी युवा मंच, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, दैनिक राष्ट्रगीत, श्री साई प्रसाद ग्रुप, क्रेडाई व बिल्डर्स असोसिएशन, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, आर पी I, Hindu Ekta, Rashtrawadi Congress Ajitdada Pawar गट, इचलकरंजी महापालिका दक्षता कमिटी, शिवगर्जना सेवाभावी संस्था, सतीश फायटर, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट, इचलकरंजी फेस्टिवल व जय शिवराय मंडळ असे विविध स्वागत कक्ष उभारण्यात आले होते. या व्यासपीठाच्या माध्यमातून विसर्जन मिरवणुकीतील सहभागी सार्वजनिक गणेश मंडळाचे मानाची पानसुपारी, श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत होतं. तसेच ठिकठिकाणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करून देण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह प्रवीण पवार, इचलकरंजी.